पूर्ण शांतता आहे, पूर्ण पूर्ण गावातच शांतता आहे. आता किती वाजले दाखवतो थांबा. बघा, 11:42 झालेत आणि मी जस्ट घरी आलोय. आजची ट्रिप दाखवतो किती किलोमीटर झाली. ही टोटल आहे आणि आजची बघा 116.3 किलोमीटर आज गाडी चालली भाई. आणि पोरं बोलतायत व्लॉग का नाही येत. बघा एक सेकंड, हा बघा Sports Edition. ठीक आहे, तर हा कलर आहे आपला SP चा. बघू शकता खूप थंडी आहे. फुल पेटी पॅक, फुल पेटी पॅक झालंय. अशा रात्री येणार अपरात्री 12 वाजता, सकाळी जाणार 6 वाजता 5 वाजता. तर या कालोखात तरी काय व्लॉग दाखवणार भाई, टाइम तर भेटायला पाहिजे व्लॉग दाखवायला. ठीक आहे, बघू शकतो खूप बेकार थंडी आहे. माझे पाय बर्फासारखे झाले, फुल बर्फ बर्फ. चला हा व्लॉग थोडासा टाकतोय सांगायला, व्लॉग बनवला भाई. ए 12-12:30 वाजता येऊन काय व्लॉग टाकणार. गुड नाईट, शुभरात्री सगळ्यांना. गप झोपा आता.